नमस्कार. खानदेश सुपरफास्ट न्यूज प्रणित एकता मित्रमंडळाच्या माध्यमातून नाशिक शहरामध्ये अष्टविनायक नगर, केवल पार्क रोड परिसरामध्ये या ठिकाणी हा जो शारदीय नवरात्रोत्सव सणाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या खानदेश सुपरफास्ट न्यूजच्या माध्यमातून एकता मित्रमंडळाच्या ग्राउंडवर देवी मातेचा हा सण वर्ष पहिलं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे 9 दिवसाचा हा सण, या सणाचं आज रोजी आज 10वा दिवस. या 10व्या दिवसामध्ये संपूर्ण परिसरातील रहिवासी, अष्टविनायक नगर परिसरातील सर्व मान्यवर, माता भगिनी, लेकरं बाळांसह आपल्या ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर या ठिकाणी खूप उल्हासात, आनंदामध्ये सहभागी झाले आणि आपल्या देवी मातेचा सण हा खानदेश सुपरफास्ट न्यूज प्रणित एकता मित्रमंडळाचा सण देवी मातेचा खूप आनंदामध्ये साजरा झालेला आहे. त्याचप्रमाणे दररोज या ठिकाणी सकाळी 5 वाजता देवी मातेची काकडा आरतीचा शुभ या ठिकाणी सुरुवात होत असते. त्याचप्रमाणे दिवसभरातून सर्व परिसरातील मान्यवर आपल्या देवी मातेचं पूजन करतात आणि सायंकाळी 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान सर्व क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी आमंत्रित करून देवी मातेची आरतीचा सोहळा संपन्न होत असतो. आणि नंतर साधारणतः 9 ते 10 वाजेच्या, 11 वाजेच्या दरम्यान जसा जसा कायद्याच्या बंधनात आलेल्या वेळेनुसार या ठिकाणी या डीजेच्या, या साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून आपल्या या माता भगिनी, लेकरांना हा सण आपल्याला देवी मातेच्या गाण्यांमध्ये तल्लीन होऊन जाताना या ठिकाणी सर्व आनंदामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या लेकरांनी, या माता भगिनींनी 10 दिवसामध्ये आपला सण साजरा केलेला आहे. अशा या मान्यवरांचा, रहिवाशांचा, सर्वांचा सहभागाने आमच्या एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून आमचे एकता मित्र मंडळाचे उपाध्यक्ष श्यामराव येवले साहेब असतील, अशोकजी मैरे असतील, त्याचप्रमाणे कदम साहेब असतील, राहुलभाऊ पाटकर असतील, द्विवेदी भैया असतील, चेतनभाऊ बोरसे असतील, आमचे उमेश दादा असतील, ओमभाऊ असेल, सत्यम असेल, ह्या सर्व आमचे युवराज भाऊ आहे, त्याचप्रमाणे माझा राजदीप आहे, कुलदीप आहे, हे सर्व मान्यवर या ठिकाणी आमचे मामा आहेत. हे सर्व मान्यवरांच्या या उपस्थितीमध्ये हा सण सोहळा आपला संपन्न झालेला आहे. आणि अष्टविनायक नगर परिसरातील सर्व मान्यवरांनी खूप संयमाने, शांतीने या ठिकाणी हा सण उत्सवाला उपस्थिती दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्याचप्रमाणे उद्या विजयादशमी सणाचा दसऱ्या निमित्ताने आमच्या खानदेश सुपरफास्ट न्यूजच्या माध्यमातून, एकता मित्रमंडळाच्या माध्यमातून संपूर्ण रहिवासी मान्यवरांना, सर्व नाशिककरांना, महाराष्ट्राच्या सर्व जनतेला, तमाम जनतेला या ठिकाणी विजयादशमीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.